हॅलो, नमस्कार. लग्न ठरवताना ब्लड ग्रुप काय आहे असा प्रश्न अनेकदा विचारला जातो. काहींना वाटतं, दोघांचा म्हणजे मुला मुलीचा ब्लड ग्रुप एक असेल तर बाळाला काही धोका होतो का? प्रत्यक्षात ब्लड ग्रुप एकसारखा असणं अजिबात धोकादायक नाही. उलट काही वेळा ते सुरक्षितही ठरू शकतं. मुख्य गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे Rh factor positive आहे की निगेटिव्ह आहे. जर लग्नाची मुलगी ही Rh negative असेल आणि लग्नाचा मुलगा हा Rh positive असेल तर पुढे गर्भधारणेमध्ये Rh incompatibility होऊ शकते, ज्यामुळे बाळावर परिणाम होऊ शकतो. पण काळजी करू नका, आज आधुनिक वैद्यकामध्ये यासाठी Rh immunoglobulin injection उपलब्ध आहे, जे योग्य वेळी जर घेतल्या गेलं तर कोणताही धोका राहत नाही. म्हणून लग्न जुळवताना ब्लड ग्रुप विचारणं ही अंधश्रद्धा नाही, तर ती एक वैज्ञानिक आणि जबाबदार सवय आहे. प्रेम जुळताना आरोग्यही जुळू द्या, कारण निरोगी जोडपं म्हणजे निरोगी पुढची पिढी. धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका.